बाहेर जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणलं एवढं
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मामा
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात.
माधुर्षण मला करू नको. अजून नीट झक मार तुझी आई घाल तिकडे. तुला सांगणार झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो, बरोबर आहे. ए वरत्या माधुर बस काय बोलतोय माधुर हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतो थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका मला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
ह्याच्यावर 10 वेळा मामाच्या दारात जायचा मामा असं तसं मामा तसं असं.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरुद्ध चालतो
तिथे?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
गावाची
मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय?
जाऊन दे माणसं माणसं बघते ते.
माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
बोलू त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा? मामा आहेत मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला 12 मध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वॉटर टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला लागले, तुम्ही कशाला लागले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत.
आपल्याला गावात
त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गाव करा तुम्ही पण गावात
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का वॉटर टाकून त्याच्यावर मी
तू
का बाई
कोण काय करतो तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोत मी करतोय. हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरीब?